नमस्कार मित्रांनो, मी vidya kanade, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की माझा पहिलाच व्हिडिओ मी टाकला होता, माझ्या खापर पंजोबाच्या हा हातातला म्हणजे पानपुड्याचा व्हिडिओ. त्याला मला इतके व्ह्यूज चांगले आले आणि एक दिवसात तो व्हिडिओ जवळजवळ दीड ते दोन हजारापर्यंत गेला. तर त्याच्यामुळं मलाच वाटलं होतं का एका रात्रीत माझा चॅनल लगेच लगेच मॉनिटाईज होते का काय, पण नंतर तो थांबला, पण छान प्रतिसाद भेटला. तर मी अशीच आज तुम्हाला एक वेगळी काहीतरी घेऊन आले का, जसं मी ते पानपुडा दाखवला होता का तो मी तुम्ही कधी पाहिला नसेल, तसंच एक अशी वस्तू आहे आमच्या घरी, म्हणजे जुन्या माझ्या खापर पंजोबांच्याच हातच्या असणार, म्हणजे त्यांच्याच हातचे आहे. त्यांनी ज्यावेळेस बौद्ध धर्म स्वीकारला होता ते थायलंडवरून पहिल्या वेळेस, म्हणजे ते पहिले आमचे खापर पंजोबा ठाण्यामध्ये राहायचे, तर ठाण्यामध्ये त्यांचं स्वागत झालं होतं. तर अशी एक मोठी छोटी म्हणजे इतकी अशी एवढी ताट आहे, त्याच्यामध्ये तांब्या पितळ्याचे की गौतम बुद्धाची इतक्या छोट्याशा एकदम बांगडी इतक्या आकारामध्येच गौतम बुद्धांची मूर्ती डिझाईन दाखवते मी तुम्हाला. तर माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या पहिला व्हिडिओ तुम्हाला पानपुड्याचा जर पाहायचा असेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही सर्च करून पाहू शकतात, कारण इतका छान झाला होता, बऱ्याच लोकांनी पाहिला आणि तसा पानपुडा परत कधी पाहायलाही भेटणार नाही आणि आता तर नसणारच, त्याच्यामुळे तोही व्हिडिओ पहा. आणि ज्यांनी ज्यांनी माझे चॅनल सबस्क्राईब केला आहे त्यांना तो आणि हा सुद्धा व्हिडिओ बघा. आणि आता जो कोणी पाहत असेल त्यांनीसुद्धा माझे चॅनल सबस्क्राईब करा. तर तुमचा न जास्त वेळ न घालवता तुम्हाला मी ते दाखवते. चला तर मग चला तर मग पहा. <clears throat> हे पहा किती छोट्या एकदम इतक्याशा जागेमध्ये गौतम बुद्धांची मूर्ती आणि इतकी बारीक डिझाईन. तुम्हाला मी पहिल्या व्हिडिओमध्ये म्हणल्याप्रमाणे जुन्या लोकांची कारागिरी म्हणजे कारागिरीच होती, नादच नाही. तर पहा किती एकदम बारीक कोरीव, म्हणजे ही गुंफण आहे ना, ह्याच्यामध्ये थोडे थोडे असे डायमंड होते, पण आता ते पडलेत. तर पहा तुम्ही फुलाचे डिझाईन, बाहेरचे कोरीव काम इतकं सुंदर आहे, म्हणजे असे तुम्ही तर पाहिलेच नसेल, त्याच्यामुळेच मी नवीन काहीतरी घेऊन येत असते. आणि मला माहिती आहे तुम्हाला हे व्हिडिओ आवडलाच असेल. आणि तसेच पूर्ण ताटली कशी दिसते मी तुम्हाला दाखवते, थांबा दोन मिनटं.
पहा तर अशी हातात धरल्याच्या नंतरून इतकीशी ताटली आहे आणि तिला पाठीमागून हुक पण होतं, म्हणजे असं भिंतीला लावण्यासाठी, पण ते आता तुटलं आहे. पण अशीच मी आम्ही जपून ठेवली आहे, कारण काहीतरी आठवण आजोबा पणजोबांचे, आणि ही आम्ही अशीच आठवण ठेवणार.